कारण की जगामध्ये माझ्या भक्त लोकांची इथे माझ्यावरती भक्ती आहे, भावना आहे, पण तुमची भावभक्ती किती आहे आज मी तुम्हाला विचारतो.
आधी मला एक सांगा, तुम्हाला चांगलं माहिती आहे, चांगलं करतो तुम्हाला.
हा.
ती सगळी मी पाहिलं म्हणजे दरबारची मस्तकात जाते.
अरे तिला तर तिला पाहिलं तुला काय राग येतो?
का छेडतात तुम्ही मला? ती होती मग मला काय वाटलं?
अरे वाघाचा झगडा चालला.
मला घोडे हे सगळे तुम्हाला चांगलं करतो मग मला का छेडतात, का आवाज देता तुम्ही?
ए, या ठिकाणी भांडणं करण्यासाठी नाही बोलवलं तुम्हाला. तुम्हाला कशासाठी बोलवलं की या देवावरती तुमची भावभक्ती आज मला पाहायची.
आता हे कुठलं बोलणं आहे तुमचं? आमची भावभक्ती.
हा,
अहो देवा, कसं बोलता तुम्ही? जी भक्ती मी करते, जी सेवा मी करते, जगात कुणी करू शकत नाही. माझी कट्टर भक्ती आहे.
मला कळतो कट्टर भक्ती कशी आहे.
कट्टर भक्ती कसं वेळ लागले तुम्हाला, कसं बोलता तुम्ही आज? देवा, पत्नी आहे मी तुमची. उठल्याबरोबर आधी तुम्हाला उठवते, आंघोळीला पाणी देते, आंघोळ झाली म्हणजे आपली देवपूजा करते, ताटल्यानंतर तुम्हाला मी जेवायला देते.
हा,
लोक लोक काळजी चिंता मी करते. मी जे भक्ती करते अशी कोणी करत नाही. हा,
अरे अरे अरे, याला भक्ती म्हणत नाही.
मग
ही भक्ती म्हणजे तुमची नाटकी भक्ती आहे.
काय झालं?
हा, नाटकी आहे. हे सोंगी भक्त
म्हणजे आम्ही जे भक्ती करतो याला नाटकी आणि खोटी म्हणतात.
खोटी आहे.
मग खरं भक्त कोण आहे तुमच्या?
चंदन शहराचे राजे चंद्रशेखर, त्यांची मुलं जालिमशाह, चंदनशाह, माता शांतनू, त्यांची जी काय भावभक्ती माझ्यावरती आहे जगात कोणाची नाही. कारण की त्यांचे कैलाशी घंटे वाजतायत, कैलाशी त्यांचा झेंडा लागला, वावायकी झाली त्यांची.
बंद करा देवा, बंद करा. ते मांडकीचे कार्टे, त्या मांडकीच्या कार्ट्याला तुम्ही एवढी मोठी भूमिका देता, म्हणतात की ते माझे कट्टर भक्त आहे.
कारण कट्टर भक्त आहे,
ते जे भक्ती करतात, खरी करतात, आणि आम्ही नाटके आणि भोकळ भक्ती करतो.
खोटी आहे भक्ती आहे तुमची.
मला आता कळून चुकलंय, तुम्हाला तुमच्या भक्तांचा अभिमान अहंकार दाटलाय. अभिमानाच्या भरात त्या मानवीच्या घाटाची जी गोष्ट करतो तुम्ही, मग देवा मी आज प्रतिज्ञा करते, त्या मानवीच्या घाटांना चंदन शाह, जालिम शाह, माता संतनू हे लोकांना 3 दिवसात मी सत्वहीन करणार.
कशी? <laughs> या देवासंग तू जीत खेळते.
हा हा.
तू म्हणते काय की 3 दिवसाच्या आत त्यांना तो सत्वहीन करणार.
हा, मी करणार.
सत्य चालणारे, सत्य बोलणारे राजे आणि तुला सत्वहीन होतील. जर कधी ते सत्वहीन झाले, मी तुझ्या इथं कच्च्या घड्याने पाणी भरणार.
मग मी सुद्धा प्रतिज्ञा करते, आल्या 3 दिवसात मी त्या लोकांना सत्वहीन करणार. न झाल्यास तुमच्या पायऱ्यावरती शिळा होऊन पडणार, म्हणजे दगड होऊन राहणार. ही माझी प्रतिज्ञा.
बघ, पहिल्या पायरीवरती राहावं लागेल तुला.
ते मी बघणार.
हा.
हो.
जा मग, लाग कामाला.
थांबा, मी तर जाणार, पण जाण्याआधी काही मागणी करायची आहे.
काय मागायचे तुला?
मागणी ती अशी, मी एकटी गेल्यानंतर तुम्हाला कसं कळेल? मग माझ्या बरोबर हेंगड्या प्रधान पाहिजे. तुम्ही फक्त मला हुकमा द्या, जाता वेळेस मी त्याला घेऊन जाणार.
हा, यांना घेऊन जाते.
हो.
बरोबर आहे. या मृत्यू लोकांमध्ये जग चांगलं निघाले नाही, कारण की आता डिस्कोचा जमाना निघाला आहे की नाही? हे असं माहिती नाही त्यांना. असं आरड्या मारायच्या गल्लीने नाचायचं कुदायचं.
ते बाकीचं काही सांगू नका. हेगड्या द्यायचा आहे की नाही तुम्हाला?
मग तेच म्हणतो मी, हेंगड्या द्यावाच लागेल.
या तुम्ही.
हेंगड्या
महाराज.
बाळाच्या सोबत जा. चल ग हे माणसा, चल पलंग टाक माझा.
चालेल. हेगडूजी, तुम्ही 5 मिनिट बाजूला थांबा, मी तुम्हाला आवाज देणार, त्यावेळेस आपण निघून जाणार.
हा चालेल.
येऊ मग? बाई ग, हे काय भावनाच्या भरात देवा संगतीने एवढे मांडले की आज मला घर सोडण्याची वेळ आली आणि मी देवाला प्रतिज्ञा करून चुकले आहे. किती दिवसात त्या मानवीच्या घरट्याने मी स्वतः करणार. पण मी कुठला विचार केला नाही की मी त्यांना स्वतः कुठल्या पद्धतीने करेल, हा तर विचार माझ्या डोक्यात आलाच नाही. मग एक वस्तू आहे, ती मिळाल्यानंतर एका क्षणात मी त्यांना स्वतःहीन करणार. ती वस्तू म्हणजे अशी, देवाच्या गळ्यात जी मोहनी माळ आहे, ती माळ जर मला मिळाली मग एका क्षणात त्यांना स्वतःहीन करणार. पण ती माळ मला कशी मिळेल? 24 तास ते देवांच्या गळ्यात असते. देव तिला कधीही वेगळी करत नाही. फक्त एक वेळे वेगळी करण्याचा वेळ असा, ज्यावेळेस देवाला झोपायचं असतं त्याच वेळेस माळ काढतात, कुंडीला टांगतात आणि मग झोपतात. का की ती माळ त्यांना झोपच देत नाही. म्हणून मी ती माळ उडवणार ज्यावेळेस देवाला झोप लागणार. एकदा का देव झोपी गेला मग थोडी ती माळ मी उडवणार, त्यावेळेस मी चंद्रगड शहराला जाणार. बघते की देव झोपतात केव्हा. चला पाहू.